नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. ज्याचा वर्तमान काळ प्रयत्नवादी आहे त्याचा भविष्यकाळ नक्कीच उज्ज्वल आहे. मित्रांनो, आज आहे 21 ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 21 ऑक्टोबर 1992 रोजी 11व्या ताशकंद आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात अभिनेत्री अपर्णा सेन यांना महापृथ्वी या बंगाली चित्रपटातील भूमिकेबद्दल सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला होता. 21 ऑक्टोबर 1989 रोजी जनरल अरुणकुमार वैद्य यांचे मारेकरी सुखदेव सिंह आणि हरविंदर सिंग यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. 2 महावीर चक्रे, 1 परमविशिष्ट सेवा पदक, 1 अतिविशिष्ट सेवा पदक अशी बहुमानाची पदके मिळवणारे एकमेव मराठी लष्करी अधिकारी म्हणजे जनरल अरुणकुमार वैद्य. 1 ऑगस्ट 1983 ते 31 जानेवारी 1986 पर्यंत ते जनरल या हुद्द्यावर भारतीय लष्कर प्रमुख म्हणजेच चीफ ऑफ आर्मी स्टाफ होते. त्यांचे वडील अलिबागचे कलेक्टर म्हणून कार्यरत असल्यामुळे त्यांचे प्राथमिक शिक्षण इंडस्ट्रीज हायस्कूल अलिबाग येथे व कॉलेज शिक्षण एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये झाले. त्याचप्रमाणे 4 वर्षे पुण्यात रमणबागेतही त्यांचे शिक्षण झाले. शिक्षण चालू असताना मिलिटरीत जाण्याची त्यांना विलक्षण ओढ होती. 1944 साली त्यांनी इमर्जन्सी कमिशन मिळवले व 30 जानेवारी 1945ला त्यांना कायम कमिशन मिळाले. त्यांना रॉयल डेक्कन हॉर्स रेजिमेंटमध्ये कमिशन मिळाले. इसवी सन 1965चा खेमकरणचा पाकिस्तानबरोबरचा लढा मोठा अविस्मरणीय झाला. पाकिस्तानची पहिली सशस्त्र पलटण आत घुसली होती. त्या सैन्याला घोड्याच्या नालाच्या आकाराची व्यूहरचना करून 36 तास रणकंदन करून पाकिस्तानचे M47 व M48 हे प्रचंड पॅटन रणगाडे त्यांनी खिळखिळे करून टाकले. ते सुद्धा डेक्कन हॉर्स जवळील जुन्या शेरमन रणगाड्याच्या सहाय्याने. खेमकरण विभागात पाकिस्तानचे 36 रणगाडे उडवले. 6 सप्टेंबर 1965 रोजी अतुल शौर्याबद्दल त्यांना महावीर चक्र मिळाले. त्यांची बदली ईस्टर्न कमांडमध्ये त्रिपुरा आसाममध्ये नागा टोळीवाल्यांचा बंदोबस्त करण्याकरिता झाली होती. तिथे योजना चातुर्य दाखवून त्यांनी नागांचा तथाकथित जनरल मोबू अंगामी व इतर सशस्त्र नागांना पकडले. 1971 साली 16व्या सशस्त्र पलटणीचे प्रमुख म्हणून वसंतार नदीवर पाकिस्तानचे सैन्याशी अतुल लढाई दिली. 1 ऑगस्ट 1983 रोजी भारताचे सरसेनानी म्हणून त्यांनी सूत्रे हातात घेतली.
जनरल म्हणून त्यांची एक विशिष्ट कामगिरी वाखाणण्यासारखी आहे. 20,000 फुटांवर सियाचेन प्रदेशात लढाईस तयार करण्यात आलेली हिंदी सेना व रशियन बनावटीची T-72 बरोबरीचा अर्जुन रणगाडा त्यांनी तयार केला. तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी अमृतसरच्या सुवर्ण मंदिरात सैन्य घुसवून ऑपरेशन ब्लू स्टार यशस्वी केले. त्याचे सूत्र जनरल अरुणकुमार वैद्य यांनी आखून दिले होते. पुण्यात कोरेगाव पार्कमध्ये त्यांनी आरोही हा बंगला बांधला आणि आपल्या पत्नी मुलींसह ते पुण्यास राहण्यात आले. पोस्टाची तिकिटे जमवण्याचा त्यांना छंद होता. सुमारे 10,000 तिकिटांचा संग्रह त्यांच्यापाशी होता. घोड्यावरची रोजची रपेट, वाचन, संगीत हे त्यांचे आवडते कार्यक्रम. पुण्यात स्थायिक झाल्यानंतर आपल्या पत्नी मुलीसमवेत त्यांचे आनंदी आयुष्य चालू होते. परंतु ऑपरेशन ब्लू स्टारचा उल्लेख असलेली टाईप केलेली धमकीवजा पत्रे त्यांना येत होती. एक अंगरक्षक त्यांना पोलिसांनी दिला होता. परंतु 10/8/1986 रोजी दोन शीख तरुणांनी त्यांची मारुती या गाडीत निर्घृण हत्या केली. मित्रांनो, या जनरल अरुणकुमार वैद्य यांचे मारेकरी सुखदेव सिंग आणि हरविंदर सिंग यांना आजच्याच दिवशी 1989मध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. 1987मध्ये भारतीय शांती सेनेने जाफनातील एका रुग्णालयावर केलेल्या हल्ल्यात 70 तमिळ ठार झाले. यात रुग्ण, डॉक्टर व नर्सेसचा समावेश होता. 1983 साली प्रकाशाने निवर्तनात एका सेकंदात कापलेले अंतर अशी 1 मीटरची व्याख्या ठरवली गेली. 1951मध्ये 21 ऑक्टोबर या दिवशी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी दिल्ली येथे भारतीय जनसंघ पक्षाची स्थापना केली. हे एक थोर राष्ट्रीय नेते, भारतीय जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष आणि शिक्षणतज्ज्ञ होते. आजच्याच दिवशी 1945मध्ये फ्रान्समध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार मिळाला होता. 1943 साली सिंगापूर येथे 21 ऑक्टोबर या दिवशी आझाद हिंद सेनेची स्थापना करण्यात आली. आझाद हिंद सेना म्हणजेच आझाद हिंद फौज ही भारतीय पारतंत्र्याच्या काळात ब्रिटिशांशी लढण्यासाठी निर्माण केलेली भारताची सेना होती. तिचे नेतृत्व सुभाषचंद्र बोस यांनी दुसऱ्या महायुद्धाच्या काळात केले होते. रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली होती. 1934मध्ये जयप्रकाश नारायण यांनी काँग्रेस सोशॅलिस्ट पार्टीची स्थापना केली होती. 1932च्या कायदेभंगाच्या चळवळीचा जोर ओसरल्यानंतर काँग्रेसमध्ये सनदशीर राजकारणाचे वारे वाहू लागले.
कायदेभंगाच्या प्रत्यक्ष चळवळीपेक्षा सनदशीर राजकारणामध्ये प्यादी पुढे मागे करून स्वातंत्र्य लढ्या पुढे न्यावा अशा विचाराचे नेते पुढे सरसावले होते. अशावेळी राष्ट्रीय आंदोलनास नवी दिशा देण्यासाठी, आंदोलनाची उद्दिष्टे अधिक स्पष्ट करण्यासाठी आणि स्वातंत्र्य संग्रामाच्या साधनांचा पुनर्विचार करण्यासाठी 1934मध्ये काँग्रेस अंतर्गत सोशॅलिस्ट पार्टीची स्थापना करण्यात आली. जयप्रकाश नारायण उर्फ लोकनायक, डॉक्टर राम मनोहर लोहिया, अच्युतराव पटवर्धन हे समाजवादी काँग्रेसचे संस्थापक सदस्य होते. समाजवादी काँग्रेसमध्ये पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, युसुफ मेहर अली, ना. ग. गोरे आणि कामगार नेते SM Joshi यांचा समावेश होता. मुंबईमध्ये डॉक्टर संपूर्णानंद यांच्या अध्यक्षतेखाली भरलेल्या पक्षाच्या पहिल्या अधिवेशनात पक्षाने स्पष्ट केले की संपूर्ण स्वातंत्र्य म्हणजे ब्रिटिश साम्राज्यापासून भारताचे विमोचन आणि समाजवादी समाजाची स्थापना होय. 1854मध्ये फ्लोरेन्स नायटिंगेल आणि इतर 38 नर्सेसना क्रिमियन युद्धात वैद्यकीय सेवेसाठी पाठवण्यात आले. फ्लोरेन्स नायटिंगेल या अग्रगण्य परिचारिका, लेखिका आणि संख्याशास्त्रज्ञ होत्या. इसवी सन 1853 साली झालेल्या क्रिमियन युद्धादरम्यान जखमी सैनिकांची शुश्रूषा केल्याबद्दल त्यांना प्रसिद्धी मिळाली. त्यांना the lady with the lamp असे देखील म्हणत. अतिशय सुखवस्तू घराण्यात जन्म होऊनही परमेश्वराने आपल्याला भूतदयेसाठी आणि मानवतेची सेवा करण्यासाठीच जन्माला घातले आहे अशा भावनेने त्या प्रेरित झाल्या होत्या. रेड क्रॉसचे संस्थापक हेनरी ड्युनंट यांनी त्यांना the lady with the lamp ही उपाधी दिली. त्यांच्या हातातील कौशल्य व वैज्ञानिक दृष्टिकोनातून रुग्णसेवा केल्यामुळेच परिचार्यशास्त्राला नवीन दिशा प्राप्त झाली. त्यांच्या सन्मानाप्रित्यर्थ 12 मे हा त्यांचा जन्मदिवस जगभरामध्ये जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. 21 ऑक्टोबर 1949 रोजी इस्रायलचे 9वे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांचा जन्म झाला. हिंदी चित्रपट अभिनेता व निर्माता शम्मी कपूर यांचा जन्म आजच्याच दिवशी 1931 मध्ये झाला. धर्मभास्कर ग. ना. कोपरकर या वैदिक धर्मसंस्कृती तत्वज्ञान यांचा विज्ञाधारित अभ्यास करून त्या संदर्भाचे लेखन करणारे धर्मभास्कर यांचा जन्म 1921मध्ये झाला. प्रकाशन, प्रचार व संशोधन त्यांनी केले होते. 4 वेद, 6 शास्त्रे, मनुस्मृती, याज्ञवल्क्यस्मृती व इतर अनेक असे धर्म या विषयावरचे 197 ग्रंथ त्यांनी लिहिले. त्यांना द्वारकापीठाच्या शंकराचार्यांकडून धर्मभास्कर तर करवीरपीठाच्या शंकराचार्यांकडून धर्मऋषी या पदव्या मिळाल्या होत्या. गायक व संगीतकार राम फाटक यांचा जन्म 1917मध्ये 21 ऑक्टोबर या दिवशी झाला.
स्वीडिश संशोधक आणि नोबेल पुरस्कारांचे प्रणेते यांचा जन्म 1833मध्ये 21 ऑक्टोबर या दिवशी स्टॉकहोम येथे झाला. नोबेलचे वडील औषधांचे उद्योजक होते व अल्फ्रेड नोबेल यांनी स्वतः शालेय खाजगी शिक्षण शिक्षकांकडून घेतले होते. यांत्रिकी अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले असले तरी अल्फ्रेडला रासायनिक संशोधनात रस होता. भरीस वडील बंधूंच्या स्फोटकांच्या अपघातात मृत्यू ओढवल्यानंतर अल्फ्रेडने स्वतःला सुरक्षित स्फोटके शोधण्यासाठी संशोधनाला वाहून घेतले व त्यातूनच पुढे डायनामाइटचा शोध लावला. डायनामाइटमुळे नागरी तसेच लष्करी बांधकामे करणे सुलभ झाले व नोबेलने गडगंज संपत्ती मिळवली. आपल्या शोधाचा उपयोग युद्धातच जास्त होत असल्याचे व त्यामुळे आपण स्वतः इतरांच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचे शल्य नोबेलच्या मनाला सलत होते. त्या कारणाने अल्फ्रेड नोबेलने 10 लाख स्वीडिश क्रोनांचे विश्वस्त मंडळ स्थापन केले व जगातील उत्तमोत्तम संशोधकांना व शांतिदूतांना त्यातून पारितोषिक देणे आरंभले. हे पारितोषिक म्हणजेच नोबेल पारितोषिक होय. इसवी सन 1958 साली 102 अणुक्रमांकाचे मूलद्रव्य प्रयोगशाळेत कृत्रिमरित्या बनवण्यात आले तेव्हा त्याला नोबेल यांच्या स्मरणार्थ नोबेलियम असे नाव देण्यात आले. 2012मध्ये चित्रपट दिग्दर्शक, पटकथा लेखक आणि निर्माते यश चोप्रा यांचे निधन झाले. लिंडा गुडमन या अमेरिकन ज्योतिषी व लेखिका यांचे निधन 1995मध्ये झाले. दत्तात्रय रामचंद्र बेंद्रे या ज्ञानपीठ पारितोषिक विजेते कन्नड कवी यांचे निधन 1981मध्ये 21 ऑक्टोबर या दिवशी झाले. तमिळ कवी व संगीतकार मुथुस्वामी दीक्षितार यांचे निधन 1835मध्ये झाले, तर फ्रान्सचा राजा चार्ल्स सहावा याचे निधन 1422मध्ये 21 ऑक्टोबर या दिवशी झाले. मित्रांनो, हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. अशाच अधिक माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.